माझं गाव माझी जबाबदारी. ग्रामपंचायत कार्यालयात आडका येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. गावातील शेतकरी, युवक, महिला व सर्व ग्रामस्थांनी उत्साहाने सहभाग घेतला. ग्रामसभा ही केवळ बैठक नसून गावाच्या विकासाची शपथ घेण्याचा दिवस आहे. प्रत्येक छोट्या छोट्या निर्णयातून मोठे बदल घडतात आणि हे बदल घडविण्याची ताकद फक्त ग्रामसभेत आहे, असे श्री विजय शंकरराव खोडके सरपंच यांनी संबोधिले. ग्रामसभा मजबूत गाव प्रगतीच्या वाटेवर. घेण्यात आलेला विविध ठरावापैकी एक महत्त्वाचा ठराव म्हणजे नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एन एम आर डी ए अंतर्गत मंजूर विकास योजनेतून जाणाऱ्या बाह्यवळण रस्त्याबाबत आडका ग्रामसभेचा महत्त्वपूर्ण ठराव एकमताने पारित. ग्रामसभेची भूमिका: शेतकऱ्यांचे हक्क अबाधित ठेवणे, बाजारभावाच्या किमान पाच पट मोबदला, एक रकमी नुकसान भरपाई, प्रत्येक प्रभावित कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरी, विहीर, नळी विहीर, पाईपलाईन, वीज कनेक्शन यांची स्वतंत्र भरपाई, शेतजमिनीसह शेतातील झाडांची उदाहरण आंबा, चिंच, लिंब, कडुलिंब व इतर फळझाडे व उपयुक्त झाडे योग्य प्रकारे मोजणी करून त्यांची बाजारभावाप्रमाणे स्वतंत्र नुकसान भरपाई द्यावी. ग्रामसभा म्हणजे गावकऱ्यांचा एकसंघ आवाज, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ठाम उभा राहणार हाच आमचा निर्धार. श्री विजय शंकरराव खोडके सरपंच, ग्रामपंचायत आडका.